अकोलापश्चिमविधानसभा मतदारसंघात अपक्षउमेदवार rajeshmishra यांच्या प्रेशर कुकर चिन्हाला महिलांसह मतदारांचा पाठिंबा वाढतो आहे. महिलांसाठी महत्त्वाची अशी ही खूण त्यांच्या विश्वासाचे प्रतीक बनली आहे. अकोलापश्चिमविधानसभा मतदारसंघातील अपक्षउमेदवार rajeshmishra यांचे निवडणूक चिन्ह प्रेशर कुकर हे महिलांसाठी विशेष महत्त्वाचे ठरले आहे. माळीपुरा येथे त्यांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत महिलांसह पुरुष मतदारांनी मोठी उपस्थिती दर्शवली. प्रेशर कुकर हे चिन्ह घराघरात महिलांच्या माध्यमातून पोहोचले आहे आणि यामुळेच मिश्रा यांच्या प्रचाराला अधिक बळ मिळाले आहे असे दिसते. rajeshmishra हे मतदारसंघातील सामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी नेहमीच आघाडीवर राहिले आहेत. सभेत उपस्थित महिला आणि पुरुष मतदारांनी मिश्रा यांना समर्थन देत आमदार म्हणून निवडून येण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. राज्य पातळीवरील विविध समस्यांवर आवाज उठवण्याची क्षमता असणाऱ्या अशा उमेदवाराचा मतदारसंघाला फायदा होईल अशी आशा मतदारांनी व्यक्त केली. महिलांसाठी प्रतिकात्मक बनलेले प्रेशर कुकर हे चिन्ह सामान्य कुटुंबांच्या विश्वासाचे प्रतीक ठरले असून मतदार यावेळी मिश्रांना निवडून देण्यासाठी उत्सुक दिसत आहेत.